आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगाम सन 2024-25मध्ये गाळपास आलेल्या ऊसापोटी दिवाळी सणासाठी प्रति टन 50 रुपये म्हणजेच एकूण रक्कम 4,95,65,000 रुपये ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर शुक्रवारी वर्ग केले जाणार असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी दिली. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष दिगंबर पाटील, संचालक वैभव पवार, सुकुमार पाटील, रामचंद्र देशमुख, अंजना सूर्यवंशी, अनिल पवार, दिलीप थोरबोले, जयप्रकाश साळुंखे, सतीश चौगुले, शीतल बिरनाळे, संजय पवार, प्रभाकर माळी, अश्विनी पाटील, जितेंद्र पाटील, संग्राम जाधव, सुभाष वडेर, विजय पाटील, अशोक विभुते, बाळकृष्ण दिवाणजी व कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.